करेपूर पंचायत समिती सर्कलमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार अंजली राजेश काळे यांच्या प्रचार रॅलीला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून ठिकठिकाणी मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी होत आहेत. या प्रचारादरम्यान मतदारांचा वाढता पाठिंबा स्पष्टपणे दिसून येतोय. या प्रसंगी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना ऋषिकेश रमेश कराड यांनी सांगितलं की आम्ही आमच्या विधानसभेत सर्वांगीण विकास केला आहे.
जनसमुदाय, आमच्या मायमाऊली असले, आमचे वडीलधारे असले, प्रतिसाद प्रचंड चांगला आहे. लोक आशीर्वाद द्यायला परत एकदा भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे तयार आहेत आणि तो प्रतिसाद बघून मनामध्ये जसं जसं आम्ही पुढे जातोय तसंच आमचा आत्मविश्वास वाढतोय की यावेळेस सुद्धा जनता आशीर्वाद रूपी मतदान भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे राहील, असं एक आमचा मनामध्ये ठाम विश्वास आहे.
ग्रामीण भागात मूलभूत सुविधा गरजेच्या आहेत लोकांच्या, मूलभूत सुविधा, रस्ते, पाणी, लाईट, त्यासाठी ठोस काय आता सत्ता आल्यानंतर तुम्ही काय करणार?
जे काही कार्य या मी विशेषतः फक्त लातूर ग्रामीण पुरतं बोलतो, जे काही कार्य मूलभूत सुविधाचं काम झालं, ज्यावेळेला मागच्या वेळेला सुद्धा आमची सत्ता जिल्हा परिषदमध्ये आली त्यावेळेला ते काम चालू झालं, मध्ये 3 वर्ष प्रशासक लागलं, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही जेवढा पाठपुरावा करून आम्हाला कामं करता येतील ते कामं आम्ही केली. आणि जे काही आमचे नेते आदरणीय श्री रमेशप्पा कराड साहेब विधान परिषदेवर आमदार झाले आणि त्याच्यानंतर हा विधानसभेचा 1 वर्षाचा काळ, या काळामध्ये जेवढे कामं आम्हाला करता आली तेवढे कामं आम्हाला कसं आहे 15 वर्षाचा बॅकलॉग भरून काढायचा आहे आणि तो बॅकलॉग भरून काढण्यासाठी थोडा कालावधी लागतोय. पण तुम्हाला त्याचं काम आज जर तुम्ही लातूर ग्रामीण एकंदरीत विधानसभेचा जर आढावा घेतला तर तुम्हाला ते काम प्रत्येक ठिकाणी होताना दिसतंय, काही ठिकाणी कामं पूर्ण झाली आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा जे काही मूलभूत गरजा आहेत, आता काही गावं अशी तिथं आता सध्या सुद्धा बस जात नाही, तो बेसिक म्हणजे फार छोट्या छोट्या अडचणी आम्हाला कधी कधी दुर्दैव वाटतं की सन्माननीय मागच्या काही कार्यामध्ये हे काम का झाली नाहीत आणि जे काही कार्य झालं ते भाजपच्या काळामध्ये झालं. आता या गावचा आपण जर विचार करायला गेलं तर इथं ज्यावेळेला आमचे सुरेंद्र भैया सदस्य होते जिल्हा परिषद त्यावेळेला रस्ते झालेले आहेत, त्याच्यानंतर साधं मुरमाचं टोपलं कोणी टाकलेलं नाही आणि जे काही काम इथं चांगलं झालं होतं त्याचं सुद्धा वाटोळं करायचं काँग्रेसच्या विचाराने, ते सगळं आता तुम्ही ह्या गावचं परिस्थिती बघताय. मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, मला उमेदवारी कुणी दिली? पार्टीने दिली. मला उमेदवारी घेण्याच्या लायक कुणी बनवलं? पार्टीने बनवलं. पार्टीचा आदेश मला कदाचित तो आदेश म्हणजे तुम्ही जर त्याचा हे बघितलं तर मी सकाळी अर्ज भरला आणि संध्याकाळी आमच्या सन्माननीय जिल्हाध्यक्षांची ती प्रेस कॉन्फरन्स झाली. मला जर आदल्या दिवशी कळालं असतं किंवा त्या क्षणी मी ऑफिसमध्ये असताना जरी कळालं असतं मी फॉर्म पुढे भरला नसता. मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळं आणि मी उमेदवार असावं, मी निवडणूक लढावं ही माझ्या मनामध्ये प्रामाणिक इच्छा नव्हती, त्या भागातल्या आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची इच्छा होती आणि त्याच्यामुळे ते पार्टी निर्णय घेतला. पण तो विषय पूर्णपणे सोडून देऊन दुसऱ्या दिवशीपासून मी कामाला लागलोय, कारण का मी या पार्टीचा कार्यकर्ता आणि या पार्टीचा झेंडा जेवढा वर जाईल त्या झेंडा वर जात असताना कुठं ना कुठं माझा त्याचा हात, माझा वैयक्तिक त्याला हातभार असावा, हा माझा प्रामाणिक प्रयत्न.
प्रचारादरम्यान जनतेशी संवाद साधताना भाजपकडून गावच्या एकूण विकासाचा मुद्दा ठळकपणे मांडण्यात आला.
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सक्षम होईल, तो आपल्या पायावर उभा राहील म्हणून जाणून बुजून त्रास आहे. ही मी खास करून कार्यपूर्वकांना सांगतो. जर आपल्या गावचा, आपल्या भागाचा विकास करायचा झाला तर आदरणीय लोकनेते रमेश कराड साहेबांचे हात मजबूत आपल्याला करावे लागेल.
सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणलं, या गावामध्ये काय दिलं, आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी हर घर नल हर घर जल या योजनेमधून खूप मोठा इथं फंड टाकला आहे, त्याच्याबद्दल आपल्या सर्वांना माहिती आहे. पण स्थानिक सरपंचाचा आम्हाला साथ नसल्यामुळं, अहो कुणी कुठल्याही गावामध्ये जावा, अगोदर पाण्याची टाकी उभा राहते का अगोदर पाईपलाईन करते? तुम्ही सांगा, पाण्याची टाकी अगोदर उभा करतात का पाईपलाईन अगोदर करतात? या इथल्या सरपंचांना त्याच्या हुकुमशाही, त्याच्या दडपणून, त्या कॉन्ट्रॅक्टरवर दडपण आणून अगोदर पाईपलाईन खोदून घेतली. जे गावाला सुरळीतपणे काम पाणी चालू होतं ती पाईपलाईन अगोदर खोदून घेतली. का घेतली? की त्याला त्याच्यातून दाखवायचं होतं की मी काय करू शकतो आणि विकासामध्ये कसा अडथळा आणू शकतो. त्यांना कधी चौकामध्ये उभा करा, मी तिथे येतो. त्यांनी अगोदर पाण्याची टाकी का बांधली आणि अगोदर का पाईपलाईन खोदून घेतली, त्याचं उत्तर त्यांनी चौकामध्ये गावाला बी द्यावं आणि मला बी द्यावं. चॅलेंज देऊन सांगतो, भारतीय जनता पार्टीचा कुठलाही कार्यकर्ता कधीही सामान्य लोकांसोबत आहे, कधीही त्याच्यावर अन्याय करणार नाही. आधी केला नाही, आता करणार नाही, भविष्यातही करणार नाही. इतकं चांगलं गाव आहे, इतकं व्यवस्थित गाव आहे की जेवढं सांगू तेवढं कमी आहे. आदरणीय रमेश अप्पा कराड साहेबांच्या माध्यमातून हनुमान मंदिराचं सभागृहाचं शेड काम झालं. 1 रुपयाचा फंड आजपर्यंत जर काँग्रेसवाल्यांनी जर दिलाय आणि हे ठोसपणे काम केले असं आम्हाला दाखवा, तुम्ही म्हणसाल ते गुन्हेगार आम्ही देऊ. त्याच्यामधलं एक जरी काम खोटं असेल तर तुम्ही सांगा चौकामध्ये, आम्ही चौकामध्ये उभा टाकून तुमच्यासोबत करायला तयार आहे.
गोविंदनगरमध्ये काकाजी आपण त्यावेळी शब्द दिला होता की तिथं कब्रस्तानसाठी सुद्धा त्यांना जागा दिली नव्हती काँग्रेसवाल्यांनी. काकाजींनी शब्द दिला आणि आदरणीय आप्पांच्या माध्यमातून महेंद्र भाऊंनी तो शब्द पूर्ण केला. आपण तिथं गोविंदनगरमध्ये मुस्लिम समाजांना जागा उपलब्ध करून दिली आणि येणाऱ्या काळामध्ये तिथं कंपाऊंडचं सुद्धा आपण काम करून घेण्याचं काम केलं. हे आम्ही जाती धर्मासाठी काम करत नाही, फक्त विकासाचं काम करतो. इथं सुद्धा कारेपूरमध्ये कंपाऊंड नाही, तर मुस्लिम समाजाला आम्ही शब्द दिला की तिथल्या कब्रस्तानसाठी आम्ही पूर्ण कंपाऊंड घेण्याचा आपण इथं शब्द दिला. तर आम्हाला कुठला जाती धर्म नाही, सर्व पक्षासाठी मिळून काम करायचंय, सगळ्या लोकांची कामं करायचे. तिथल्या अंगणवाड्याचं काम, यशवंतवाडीमधलं काम, यशवंतवाडीमध्ये सुद्धा अंगणवाडीचं बांधकाम असेल, रस्ते असतील किंवा समाज मंदिराचं काम असेल, सर्व कामं आपण आपल्या जिल्हा परिषदच्या आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून केलेली आहेत. तर या विकासाच्या कामाला आपण बघावं, कुठल्याही भूलतापाला न बळी पडता आपण शांततेमध्ये घेऊन आपण आपल्या आपल्या गावामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं शांततेनं प्रचार करून लोकांपर्यंत आपले विकास कामं घेऊन जावं आणि भारतीय जनता पार्टीच्या पक्षाची कामं, जिल्हा परिषदची कामं हे आपल्या लोकांपर्यंत सांगावं.
ज्यावेळेस या गावातून रॅलीमधून फिरत होतो त्यावेळेस या ठिकाणी कुठला सुद्धा या ठिकाणी रस्ता चांगला ठिकाणी दिसला नाही, रस्ता सुद्धा झाला नाही. ह्याचं कारण आहे आमचे मित्र, आमचे भाचे या ठिकाणी गावचे आमचे सरपंच आहेत.
त्यांना सुद्धा मी सांगू इच्छितो की तुम्ही सुद्धा तुमचा वेळ वेस्ट करू नका, वेळ वाया घालू नका. तुम्ही भाजप सोबत या. भाजपचे विचार तुम्हाला पटत नसल तर भाजपच्या विकासाच्या पाठीमागे राहा आणि जे जे तुम्हाला पाहिजे या भारतीय जनता पक्षाकडून ते तुम्हाला या ग्रामपंचायतला, जरी ग्रामपंचायत तुमची असली तर या ठिकाणी आमचे भाजपचे बरेच लोक या ठिकाणी राहतात, या ठिकाणी पक्षाचं काम करतात. भया त्यामुळं सुद्धा ते आमच्या भाजपच्या जनतेचं, नागरिकाचं सुद्धा या ठिकाणी नुकसान व्हायला. म्हणून या महेंद्र गोडभरले आणि काळे यांच्या मदतीनं येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला ज्या ठिकाणी विकास पाहिजे त्या ठिकाणी तुम्हाला ग्रामपंचायत कुठेही राहू द्या, भविष्यात येणारी ग्रामपंचायत पुढे आपले आणू, पण यावेळेस आपण यांना चांगल्या पद्धतीने या ठिकाणी ग्रामपंचायत सरपंच कोण आहे न बघता आपण या गावचा विकास करू, असं मी या ठिकाणी महेंद्राच्या वतीने आणि सगळ्याच्या वतीने मी या ठिकाणी तुम्हाला सांगू शकतो.
जातीपलीकडे जाऊन विकासाला प्राधान्य देण्याचा निर्धार व्यक्त करत विविध प्रचार रॅलीमध्ये मतदारांना विकासाभिमुख आश्वासनं देण्यात आली. या प्रचारामुळे करेपूर पंचायत समिती सर्कलमध्ये निवडणुकीचा प्रचार अधिकच रंगताना दिसतोय. Jagrut Maharashtra news, Latur.